नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Independence Day दोन हजार पंचवीस अठ्ठ्याहत्तरावा की एकोणीसावा या वर्षी कितवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जाणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता उद्याचा स्वातंत्र्य दिन म्हणजे कितवा या ठिकाणी साजरा केला जाणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, Independence Day दोन हजार पंचवीस अठ्ठ्याहत्तरावा की एकोणीसावा या वर्षी कितवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जाईल? बघा, Independence Day दोन हजार पंचवीस दरवर्षी सगळे भारतीय पंधरा ऑगस्ट खूप अभिमानाने आणि उत्साहात साजरा करतात. या दिवशी सर्व शाळा, कॉलेज, ऑफिस आणि देशभर ठिकठिकाणी ध्वजारोहण केले जाते. घरामध्ये देखील तिरंगा फडकवत असतो आणि सगळीकडे सगळीकडे जल्लोषाचे आणि देशभक्तीचे वातावरण निर्माण झालेले असते. जागोजागी फक्त देशभक्तीची गाणी ऐकू येतात. प्रजासत्ताक दिनाप्रमाणेच राजधानी दिल्लीच्या कर्तव्य पथावर भव्य परेड आयोजित केली जाते. यामध्ये सशस्त्र सेना, सांस्कृतिक पथके आणि शाळेतील मुलं हे प्रात्यक्षिक करतात. दोनशे वर्षाच्या या ब्रिटिश राजवटीतून आपल्या देशाला मिळालेल्या स्वातंत्र्याचा आनंद व्यक्त करण्याचा हा दिवस. मात्र दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी अनेकांचा गोंधळ उडाला आहे की यंदा कितवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जाईल. तुम्ही देखील याच संभ्रमात असाल की यावर्षी आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करणार आहोत की एकोणऐंशीवा. तर पुढे दिलेली माहिती ही तुमच्यासाठीच आहे. बघा, स्वातंत्र्य दिनाबाबत लोकांचा गोंधळ का उडतो? गोंधळ होण्याचं मुख्य कारण म्हणजे अनेक जण साधा हिशोब करून एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालेलं वर्ष सध्याच्या वर्षातून वजा करतात. जसं की दोन हजार पंचवीस मायनस एकोणीसशे सत्तेचाळीस बरोबर अठ्ठ्याहत्तर. पण हा आकडा फक्त स्वातंत्र्यानंतरची पूर्ण झालेली वर्ष दाखवतो आणि साजरे झालेले स्वातंत्र्य दिन त्यात या ठिकाणी गृहीत धरलेले नसतात. काही जण तर मोजणी शून्यापासून सुरू करतात किंवा फक्त वर्धापन दिन मोजतात, पण खरी मोजणी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजीच्या पहिल्या स्वातंत्र्य दिनापासूनच सुरू होते असं शासनाच्या आणि इतिहासाच्या नोंदी स्पष्ट सांगतात. बघा, यंदाची थीम काय असणार आहे? या वर्षीची थीम देशभक्तीची भावना आणि राष्ट्रीय ऐक्य वाढण्यावर भर देते. विशेषतः तरुण पिढीला विशेषतः तरुण पिढीला या उत्साहात सक्रियपणे सहभागी करण्यावर लक्ष केंद्रित आहे. भारताच्या गौरवशाली वारशाचा सन्मान या ठिकाणी भारताच्या गौरवशाली वारसाचा सन्मान आणि स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानाची आठवण जपण्यासाठी देशभर विविध स्पर्धा व उपक्रम आयोजित करण्यात आले आहेत. बघा, एकूणच प्रश्न, भारताचा दोन हजार पंचवीसमध्ये कितवा स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे? तर बघा, Which Independence Day will India celebrated in two thousand twenty five? दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला जाईल. पहिला स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी झाला होता. त्यामुळे गणना ही एकोणीसशे सत्तेचाळीसपासून सुरू होते. दुसरा प्रश्न आहे, स्वातंत्र्य दिनाची गणना अठ्ठ्याहत्तरावी की एकोणऐंशीवी कशी ठरते? How is the count of Independence Day decided as seventy eight or seventy nine? गणना करताना पहिला स्वातंत्र्य दिन म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस हा पहिला क्रमांक धरला जातो. त्यामुळे दोन हजार पंचवीससाठी हिशोब असा होतो की दोन हजार पंचवीस वजा एकोणीसशे सत्तेचाळीस प्लस एक म्हणजे एकोणऐंशी. यामुळे दोन हजार पंचवीस हा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन ठरतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, लोकांना स्वातंत्र्य दिनाच्या मोजणीबाबत गोंधळ का होतो? Why do people get confused about the Independence Day count? अनेक लोक फक्त वर्ष वजा करून म्हणजे दोन हजार पंचवीस वजा एकोणीसशे सत्तेचाळीस बरोबर अठ्ठ्याहत्तर मोजणी करतात, ज्यामुळे फक्त पूर्ण झालेली वर्ष दिसतात, पण साजरा झालेल्या दिवसाची खरी संख्या लक्षात घेतली जात नाही. याशिवाय काही जण मोजणी शून्यापासून सुरू करतात किंवा फक्त वर्धापन दिन या ठिकाणी मोजतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे? What is the theme for Independence Day two thousand twenty five? यंदाची थीम देशभक्तीची भावना आणि राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत करण्यावर आधारित आहे. विशेषतः तरुण पिढीला सक्रिय सहभागासाठी प्रोत्साहित करण्यात येणार आहे. तसेच स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानाचा सन्मान करण्यासाठी देशभरात विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक उपक्रम आयोजित केले जात आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी यंदाची म्हणजे इंडिपेंडन्स डे, स्वातंत्र्य दिन हे अठ्ठ्याहत्तरावा आहे की एकोणीसावा याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.